हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
ते कर.
आणि पुन्हा एकदा मी किशोरी सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या एका व्लॉगमध्ये.
सागर.
तुम्ही पाहतायत आम्ही महालक्ष्मीला आलो आहे. तर महालक्ष्मी म्हणजे डहाणूची आई महालक्ष्मी. तर आम्ही वर्षातनं एकदा तरी तिथे जात असतो आईच्या दर्शनाला. तर तिथे गेलेलो, छान ओटी भरली, दर्शन घेतलं. त्यानंतर मग आशागडला गेलो, संतोषी मातेचं मंदिर आहे तिथे गेलो. तिथे सुद्धा छान ओटी भरली, छान दर्शन झालं आई भगवतीचं. आणि मग आम्ही निघालो डहाणू बीचवर जायला. तर तीन साडेतीनला पोहोचलो होतो बीचवरती. आणि ते पाहू शकता ह्यांची लगेचच सुरुवात झालेली खेळायला. खड्डे काय खणत होते आणि त्यामध्ये एकमेकाला बसवत काय होते, अर्धे मातीमध्ये पुरत काय होते, असं चालू होतं. मी सुद्धा त्यांच्यासोबत ह्या सगळ्यांनी खूप धमाल केली. मग थोडासा फोटोशूट वगैरे केला त्यांचा सगळ्यांचा. तर इथे पाहू शकता पार्थ आहे, ईशांत आहे, जीत आहे आणि श्रेयू, खुशी यांचं ह्यांनासुद्धा असं बीचवरती झोपून वगैरे फोटो काढले त्यांचे. खूप छान फोटो आलेत ना. आणि त्यानंतर मग आम्ही व्हिडिओ केली ही, तर पाण्यामध्ये अशी चालण्याची दोघांची, कारण मी ना अलिबागला गेलेली तेव्हा जीन्सवर ती व्हिडिओ केली होती, जीन्स घातलेली. आणि मग तर ती माझ्याकडनं डिलीट झाली आणि मला पुन्हा तशी व्हिडिओ करायची होती, पण ही एवढी काही खास नाही आली, पण तरी आठवण म्हणून केली. त्यानंतर स्लो मोशन वगैरे आम्ही केलं दोघांनी चालण्याचं वगैरे. त्यानंतर हे बघा, हे शिंपले आहेत, शंख शिंपले म्हणतो ना ते, तर ते जिवंत होते आणि मी ह्यांना दाखवत होते की ते जिवंत आहेत, पण हे ऐकायलाच तयार नाही. बोलतात नाही त्यामध्ये काय खेकडे शिरलेत म्हणून. म्हटलं नाही, तर शंख त्या पद्धतीचाच असतो, फक्त खेकड्याला दोन तोंड असतात आणि शंखाला एकच असतो. ते फांगडा, आमच्याकडे फांगडा म्हणतात त्या पद्धतीने, आणि पाय सेम खेकड्यासारखेच असतात. तर तो बघा किती मस्त असा आतमध्ये जातो. समुद्रातील अशा ह्या गोष्टी आहेत त्या मुलांना दाखवायला आणि त्याचा अनुभव घ्यायला आपल्यालासुद्धा छान वाटतो आणि मुलांना त्याविषयी माहितीसुद्धा होते. त्यानंतर ना जवळपासच तिथे डहाणू बीचच्या जवळपास अगदी तिथे मच्छीचं असं मार्केट आहे मोठं, तर तिथे मच्छी आणली जाते समुद्रातून आणल्यानंतर आणि मग ती अशी स्वच्छ करून लहान मोठी अशी वेगळी करून पुढे मार्क मोठ्या मार्केटला ती दिली जाते.
मुंबईला जातात बोलतात.
येते ना ती.
ती बघते कशी खाली पडले. कोळंबी बघा केवढी मोठी मोठी आहे, चारशे रुपये किलो जागेवर आहे.
या वाळत टाकलाच खाली खाली वाट.
इथे ना खाडीचा भाग होता आणि तिथे बघा समुद्राचे सगळी मच्छी बीच ब्रिजवरती अशी एका बाजूला वाळत टाकलेली. आणि मग त्यानंतर ते मुलांना दाखवून सगळं पुढे आलो आणि डॉमिनोजचं शॉप होतं. सगळ्यांना भूक लागलेली, मग त्यांनी पिझ्झा वगैरे खाल्ला. आम्ही फक्त कोक घेतला आणि फोटोशूट केला. तर कुठे गेल्यानंतर आपल्याला फोटोशूट करायला आवडतात. तर कोसबाडला गेलेलो आणि तिथे माझ्या मिस्टरांनी डी एड केलेला, तिथे गेलेलो. अनुताई वाघ आणि ताराबाई मोडक यांचं खूप छान असं जीवनकार्य तिथे आहे. तर खूप पाऊस होता, त्यामुळे आम्हाला काही शूट घेता आलं नाही. त्यानंतर तिथेच दळवीपा दळवीपाडा म्हणून आहे, तिथे गेलेलो. तर हे तिथे राहायचे, डी एडला होते तेव्हा त्यां तिथले शेजारी, त्यांच्याकडे गेलेलो. खूप छान पद्धतीने त्यांनी आमचं स्वागत केलं आणि त्यांच्याकडे बघा मस्त असं आम्ही फोटोशूटसुद्धा केला. आणि घरामध्ये त्यांच्या ना वारली पेंटिंग, त्यानंतर हस्तकला अशी काही काही होती ते त्याचं मी थोडंसं शूटिंग घेतलं. आणि खूप स्वादिष्ट असं त्यांनी जेवण वगैरे बनवलेलं, त्याचा मी आस्वाद घेतला. तर ही होती आमची ट्रिप छोटीशी. तुम्हा सर्वांना कशी वाटली हे नक्की सांगा. लाईक व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.